नमस्कार मंडळी, चार सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू झालेली प्रेमाची गोष्ट ही मालिका स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार सध्या घराघरात लोकप्रिय झालेत. आता ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार येत्या पाच जुलै रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. तर मंडळी, काही दिवसापूर्वीच या मालिकेत मुक्ता हे पात्र साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधानने या मालिकेला अचानक रामराम ठोकला. तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर बरेचसे प्रेक्षक नाराज झाले होते. तेजश्रीच्या जागेवर स्वरदा ठिगळे ही मुक्ता हे पात्र साकारताना दिसली, परंतु नव्या मुक्ताला प्रेक्षकांनी अजिबात एक्सेप्ट केलं नाही. तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर या मालिकेच्या टी आर पीत मोठी घट होताना दिसली. अगदी पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर असणारी ही मालिका थेट सातव्या आठव्या स्थानावर आली. घसरता टी आर पी पाहता चॅनलने या मालिकेच्या वेळेत सतत बदल केला. रात्री आठ या प्राईम स्लॉटला लागणारी ही मालिका सध्या प्रवाह दुपार अंतर्गत दुपारी एक वाजता प्रसारित होते. तर मित्रांनो, सततचा घसरता टी आर पी आणि कमी झालेली प्रेक्षक संख्या पाहता ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या संदर्भात या मालिकेत सागर हे पात्र साकारणारा अभिनेता राज हंचनाळे याने मालिकेच्या शेवटच्या भागाच्या शूटिंगचा एक फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे. त्यामुळे आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हे मात्र कन्फर्म झाले आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या जागेवर आता हळद रुसली कुंकू असलं ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. यामध्ये समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर ही जोडी पहिल्यांदाच प्रमुख भूमिकेत एकत्र दिसणार आहे. तर तुम्ही प्रेमाची गोष्ट या मालिकेला मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.